ते खुशाल कुठे जाऊन लढू शकतील यात वाद नाही, परंतु बोलताना जी भाषा आहे हा एका विजयाचा उन्माद मला दिसून आलेला आहे. आणि अशा प्रकारे अहंकारी भाषा वापरून देशाच्या प्रधानमंत्र्यांना अशा प्रकारचे आव्हान द्यावं की ज्याची यांची ऐपत मला वाटत नाही. अख्ख्या देशामध्ये काँग्रेसची काय स्थिती आहे देशाने बघितलेलं आहे. व्यक्ती म्हणून त्यांचं बोलणं आणि आपल्या राष्ट्रीय पक्षाची स्थिती पाहता की जो राष्ट्रीय पक्ष अनेक वर्ष सत्तेमध्ये राहून काँग्रेस पार्टी आज विरोधी पक्षनेता बनवण्याची पण ताकद नाही आहे. लोकसभेत पाचशे त्रेचाळीस खासदारांपैकी पंचावन्न खासदार काँग्रेस पक्षाचे निवडून आले नाहीत, म्हणून विरोधी पक्षनेता गेल्या दोन टर्मपासून बनू शकत नाही आहे. इतकी वाईट स्थिती काँग्रेस पक्षाची असताना असा जो उन्माद आहे आणि या राजकारणामधलं हे विकृत मानसिक चाळे वाटतात मला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या विरुद्ध लढण्याकरता माझं ऑब्जेक्शन नाही आहे, परंतु ही जी पद्धती आहे आणि ज्या उन्माद आहे हे कोणाला पटेल ही भाषा मुळीच नाही आहे.